सप्तशृंगी गडावर जाणाऱ्या भाविकांच्या वाहनाला अपघात. दरेगावजवळ सुप्रो गाडीचा झाला अपघात. सव्वीस भाविक जखमी, तातडीने रुग्णालयात उपचारासाठी हलविले. सप्तशृंग गडावर देवीच्या नवसपूर्तीच्या निमित्ताने येणाऱ्या भाविकांची वर्दळ वाढली असताना आज दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी सकाळी साडेआठ ते नऊच्या दरम्यान दरेगाव नजीक मोहनदरी फाट्याजवळ दुर्दैवी अपघात घडला. वळणावर नियंत्रण सुटल्याने एक चारचाकी सुप्रो मालवाहतूक वाहन पलटी झाले. या अपघातात लहान बालकांसह महिला व पुरुष मिळून एकूण सव्वीस जण जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच नांदुरी पोलीस स्टेशनचे कर्मचारी मनसाराम बागुल, निलेश शेवाडे आणि नितीन देवरे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. कळवण तालुक्याचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अभय बंगाड यांनी तातडीने रुग्णवाहिका बोलावून जखमींना वणी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी हलविले. अपघातानंतर परिसरातील युवकांनीही मदतीला धाव घेतली. कळवण येथील पंकज पाचपिंड यांनी आपल्या खासगी वाहनाने काही जखमींना वणी रुग्णालयात पोहोचविले. तसेच नांदुरी येथील चालक मालक संघटनेचे सदस्य व रुग्णवाहिका चालक पोपट गायकवाड, प्रशांत पाटील, घनश्याम निकम यांनीही मदत कार्यात मोलाचे योगदान दिले. वणी ग्रामीण रुग्णालयात doctor Viram Thakare, doctor Anil Pawar, doctor Yogesh Patil, doctor Prakash Deshmukh यांनी जखमींवर तातडीने उपचार केले. काही गंभीर जखमी भाविकांना पुढील उपचारासाठी नाशिक सिव्हिल रुग्णालयात हलविण्यात आले. प्राथमिक माहितीनुसार अपघातग्रस्त सर्व भाविक वाशिम जिल्ह्यातील असून सध्या नाशिक येथे वास्तव्यात आहेत. भाविक सप्तशृंगी देवीचे नवस फेडण्यासाठी गडावर येत होते, मात्र दुर्दैवाने त्यांच्यावर ही आपत्ती कोसळली. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून प्रशासनाने भाविकांच्या सुरक्षिततेसाठी अधिक उपाययोजना करण्याची मागणी होत आहे. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.